आपल्या सर्व लाडक्या बहिणींचं आपल्या maibolimarathinews या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आज सर्वच लाडक्या बहिणींसाठी आणखी एक आनंदाची बातमी आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींना कालपासून म्हणजे चोवीस डिसेंबरपासून डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता जो आहे त्याचे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आता बऱ्याच जणींना हे माहीत असेल की घरकुल योजनासुद्धा आहे आणि आता घरकुल योजनेतही लाभ मिळणार आहे. तब्बल इतकी घरं मंजूर झालेली आहे. आता किती घरं मंजूर झालेली आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे, सर्वात आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा बहिणींनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर वाटत असेल की हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त आहे, आपल्या मित्रमैत्रिणींसाठी उपयुक्त आहे, तर त्यांनासुद्धा आपण व्हॉट्सअपवरती शेअर करायचा आहे. व्हिडिओ शेअर करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे चार्जेस व्हॉट्सअपला लागत नाहीत, तर त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करू शकता, त्यांनासुद्धा ही महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती मिळेल. तर बघा, लाडक्या बहिणींचे कालपासून सहाव्या हप्त्याचे पैसे यायला सुरुवात झालेले आहे. उद्यापर्यंत साधारणतः सव्वीस ते सत्तावीस तारखेपर्यंत सर्वच लाडक्या बहिणींचे पैसे जे आहे ते खात्यात येतील. सर्वात पहिली रिक्वेस्ट आहे, ज्यांनी अजूनही आधार लिंकिंग केलेलं नसेल तर त्यांनी सर्वात प्रथम आधार लिंकिंग करून घ्या, तरच तुमचे पैसे अकाउंटमध्ये येणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला बँकेमध्ये जावं लागेल, ती प्रोसेस जी आहे ती पूर्ण करावी लागेल. ज्यांनी केलेले नसतील तर त्यांचे पैसे येणार नाहीत, मी आत्ताच सांगते. त्याचबरोबर ज्यांनी केलेले आहेत बघा, आतासुद्धा काही जणींचे साडेसात हजार रुपयेसुद्धा आलेत आणि त्याचबरोबर दीड हजार रुपयेसुद्धा त्यांना येत्या एक दोन दिवसांमध्ये येणार आहे. कारण का की जेव्हा तुम्ही गव्हर्नमेंट जे आहे किंवा सरकार जे आहे आपला फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे तर ते आपल्याला पैसे पाठवतं, पण जेव्हा तुमचं डी बी टी लिंकच नसेल, आधार लिंकिंग नसेल तर अशा वेळी ते पैसे तुमच्या अकाउंटला येत नाही. म्हणून अशा बऱ्याच महिला आहेत की ज्यांचं आधार लिंकिंग नव्हतं, मग ते पैसे जे आहेत ते आता नोव्हेंबर महिन्यामध्ये कसं झालं की निवडणुका होत्या तर आचारसंहितेमध्ये हे पैसे जे आहेत ते अडकून ठेवलेले होते आणि जसं आचारसंहिता संपली आणि हिवाळी अधिवेशन संपलं तर लगेचच आपल्याला पैसे यायला सुरुवात झाली. याच्यामध्ये बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांचे साडेसात हजार रुपयेसुद्धा आलेत आणि दोन दिवसांमध्ये त्यांचे दीड हजार रुपयेसुद्धा येणार आहेत. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आधार लिंकिंग केलेलं नसेल तर ते तुम्ही नक्की करून घ्या, तुम्हाला याचे पैसे मिळून जातील. आता बघा, महायुती सरकारने गेल्या अंतरिम अर्थ अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलेली मुख्यमंत्री ladki bahin yojana अल्पावधीतच खूप लोकप्रिय झालेली आहे. या योजनेच्या यशाचा सकारात्मक परिणाम निवडणुकांवर सुद्धा दिसून आला, ज्यामुळे महायुतीची सत्ता राखण्याचा मार्ग सुलभ झाला. योजनेचा पुढचा टप्पा लवकरच लागू होणार आहे. आता लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन भर टाकलेली आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता या योजनेअंतर्गत लाभार्थींना घरकुल योजनेचा लाभ सुद्धा मिळणार आहे. यासाठी अधिकृत घोषणा करण्यात आली असून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाचं असं वातावरण सुद्धा निर्माण झालेलं आहे.
लाडक्या बहिणींना सर्वात प्रथम रिक्वेस्ट आहे, तुमच्यापर्यंत ही न्यूज मी देत आहे तर तुम्हीसुद्धा ही तुमच्या लाडक्या बहिणी असतील, तुमच्या लाडक्या मैत्रिणी असतील, शेजारच्या वगैरे असतील तर त्यांना शेअर करायची आहे. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील. आता बघा, पंतप्रधान आवास योजनेचा लाभ महाराष्ट्रातील नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे. केंद्रीय ग्राम विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी जाहीर केल्यानुसार महाराष्ट्रातील जवळजवळ तेरा लाख कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. पुढील एक वर्षामध्ये वीस लाखांपेक्षा अधिक घरे जे आहेत ते तयार येणार तयार करण्यात येणार आहे. बघा, वीस लाखांपेक्षा अधिक घरे जी आहे ती तयार करण्यात येणार आहे पंतप्रधान आवास योजनेमार्फत. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील गरिबांना खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. कारण प्रत्येकाची म्हणजे आपल्या प्रत्येकाचीच इच्छा काय असते किंवा आपल्या प्रत्येकाच्या खूप गरजा कुठल्या आहेत महत्त्वाच्या, अन्न, वस्त्र, निवारा. आता अन्न तर आपण कमवतो, वस्त्र पण आपण कसे तरी घेतो घालतो, पण जिथे आपल्याला घर बांधण्याची जबाबदारी येते तर अशा वेळी खूप गरीब लोकांकडे हे पैसे नसतात. आणि जेव्हा गव्हर्नमेंट अशा पद्धतीच्या स्कीम काढतं आणि त्याचा फायदा गरजू लोकांना होतो तर त्याचा नक्कीच आनंद सर्वांनाच होतो आणि तो व्हायलाच पाहिजे. आणि या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या देशातील, आपल्या राज्यातील जे जे लोक आहेत, जे गरीब आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, तर अशा महिलांना किंवा अशा घरांना अशी घरं जी आहेत म्हणजे अशा घ लोकांना घरं जी आहेत ती मिळाली पाहिजेत. म्हणून गरिबांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय आहे आणि मोठा दिलासा जो आहे तो मिळालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाचं खूप खूप स्वागत केलेलं आहे. ते म्हणाले, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत केंद्र सरकारने साडेसहा लाख घरे मंजूर केली होती, परंतु आता ती संख्या जी आहे ती तेरा लाखांवर नेण्यात आली आहे. याशिवाय मोदी सरकारने यावर्षी देशभरात वीस लाख घरे देण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्राला या योजनेअंतर्गत मिळालेली ही खूप मोठी भेट आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर लाभ मिळण्याची ही पहिलीच वेळ आहे. आणि ते अगदी खरं आहे की जेव्हा बघा तेरा लाख घरं मिळाली अगोदर, त्याच्यानंतर वीस लाख लाखांपर्यंत घरं जी आहेत, सर्वात प्रथम तर साडेसहा लाख घरं मंजूर झाली होती, त्याच्यानंतर तेरा लाखपर्यंत ही संख्या गेली आणि त्याच्यानंतर या वर्षामध्ये जवळजवळ वीस लाख घरे देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि नक्कीच ही योजना जी आहे ती सुद्धा लाडक्या बहीणसारखीच खूप पुढे जाणार आहे. याच्यामध्ये गरिबांचं कल्याण होणार आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत सव्वीस लाख अर्ज आले असून त्यापैकी वीस लाख अर्ज मंजूर सुद्धा झालेले आहे. उर्वरित अर्जदारांना पुढील वर्षी लाभ देण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. योजनेच्या निकषानुसार खरंच गरजूंना प्राधान्य दिलं जाणार आहे. न नवीन सर्वेक्षणाअंतर्गत एकही गरजू कुटुंब बेघर राहणार नाही अशी ग्वाही सुद्धा देण्यात आलेली आहे.
मोदी सरकारने पुढील पाच वर्षांमध्ये सर्व बेघर कुटुंबांना घरे देण्याचा संकल्प केला आहे. याबाबत मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे खूप आभार मानतात. मुख्यमंत्री फडणवीस साहेब या योजनांमुळे महाराष्ट्रातील लाखो कुटुंबांना आधार मिळणार आहे असं देवेंद्र फडणवीसजी म्हटलेले आहे आणि हे खरं आहे. जर अशी घरं म्हणजे बेघर व्यक्ती असतील तर त्यांना घरे दिली तर नक्कीच त्यांचा कामाचा उत्साह वाढणार आहे. त्यांना बेरोजगारी असेल तरीसुद्धा ते कुठेतरी काहीतरी कामं करून त्यांचं पोटपाणी भरू शकतात, एवढे पैसे ते कमवू शकतात. पण जेव्हा घरच नसतं तर राहायचं कुठे, काय करायचं, काय नाही करायचं हे काहीच समजत नाही. तर अशा गोष्टी जर गव्हर्नमेंटने नक्कीच दिल्या अशा गरजू व्यक्तींना तर त्याचा नक्कीच चांगला फायदा आपल्या लोकांना होणार आहे. बघा, महायुती सरकारची लाडकी बहीण योजना आणि पंतप्रधान आवास योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे महाराष्ट्रातील गरजू कुटुंब जे आहे त्यांना मोठा आधार मिळाला आहे आणि यामुळेच राज्यातील गरिबांच्या जीवनमानामध्ये सकारात्मक बदल जो आहे तो नक्कीच जाणवू लागला आहे. कारण का बघा, लाडक्या बहिणींसाठी ही योजना सुरू केली, यातल्या जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के महिला अशा आहेत की ज्यांना खरंच खाण्यापिण्यासाठी पैसे नाहीत, मुलांना शाळेत घालण्यासाठी पैसे नाही, काहींना नवीन स्वतःचे व्यवसाय सुरू करायचे होते त्याच्यासाठी पैसे नव्हते. महिलांचं सक्षमीकरण हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्या सक्षमीकरणासाठी गव्हर्नमेंटने लाडकी बहीणसारखी योजना सुरू केली. आता हो, त्याच्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम्स आहेत. काही अशा बहिणी आहेत की ज्यांच्याकडे खूप सारा पैसा आहे तरीसुद्धा त्यांनी हे फॉर्म भरलेत, पण त्याच्यावरती सुद्धा गव्हर्नमेंट हळूहळू तरतूद करेल. पण ज्यांना खरंच गरज होती अशा महिलांपर्यंत जर हे महिन्याचे दीड हजार जरी पोहोचत असतील तरीसुद्धा त्यांची नवीन व्यवसाय सुरू करण्याची, नवीन काहीतरी क्लासेस करण्याची किंवा नवीन काहीतरी शिकण्याची उमेद जी आहे ती जागी झालेली आहे. आणि त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना जी आहे ती खूप गाजलेली सुद्धा आहे आणि प्रत्येक लाडकी बहीण जी आहे ती नक्कीच खुश झालेली आहे. आता ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाही त्या पात्र असून सुद्धा त्यांना जर पैसे मिळालेले नसतील तर त्यांनी आवर्जून, मी तुम्हाला या व्हिडिओच्या अगोदरच सांगितलेलं आहे की काय करायचं आहे, नक्की करून घ्या. त्याचबरोबर आता आपल्या आपल्या महिलांमध्ये अशा महिला असतील की ज्या एकत्र कुटुंबामध्ये राहतात आणि एकत्र कुटुंबामध्ये तुमचं स्वतःचं म्हणजे तुमच्या पतीचं आणि तुमचं उत्पन्न खूप नसेल तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे, जसं की सासू सासरे किंवा इतर कोणी व्यक्ती असेल की जी गव्हर्नमेंट सर्वंट आहे किंवा ती आयकर भरते, जर अशा कुटुंबामधून तुम्ही असाल आणि तुमची जर परिस्थिती तितकी चांगली नसेल म्हणजे तुमच्या सेल्फ फॅमिलीची, तुमचे पती आणि तुम्ही, तर अशा वेळी तुम्ही काय करा माहिती का, सर्वात प्रथम तर आपलं रेशन कार्ड जे आहे ते वेगळं करून घ्या. कारण हे रेशन कार्ड जर तुम्ही वेगळं केलं तर तुम्हाला सर्व योजनांचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणी गव्हर्नमेंट सर्वंट आहे किंवा आयकर दाता आहे हे सुद्धा दिसणार नाही. त्याच्यामुळे सर्वात प्रथम ते काम जे आहे ते महिलांनी करून घ्यायचं आहे. लाडक्या बहिणींनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.